मुंबईच्या एका आलिशान हॉटेलमध्ये दोन विरोधी ध्रुव एकत्र आले. राजकारणात असं काही सहज होतं का? की ही होती एका राजकीय भूकंपाची सुरुवात? Sofitel हॉटेलमधील ही भेट अचानक झाली का? का आधीच ठरलेली रणनीती होती? राजकारणात कोणताही क्षण अनपेक्षित नसतो आणि कोणतीही भेट अपघाती नसते. शिवसेनेचं तुटलेलं घर, काँग्रेसचा नाजूक तळ आणि भाजपचा खळबळजनक आत्मविश्वास या सगळ्यांच्या दरम्यान सोफिटेलमधील कपातलं कॉफीपेक्षा जास्त काहीतरी शिजत होतं. आता सवाल असा आहे, देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या या भेटीनंतर कोण बदलणार आणि कोण बदलवणार? आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची Sofitel हॉटेलमध्ये एकाच वेळी असणारी उपस्थिती फार मोठं काहीतरी समीकरण किंवा राजकारण घडतंय याची अनुभूती देत आहे. कारण राजकीय दृष्टिकोनातून ही मीटिंग फार महत्त्वाची वाटते. याला संदर्भही तसाच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना सत्तेत सहभागी होण्याची खुली ऑफर दिली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धवजी, तुम्हाला वीसशे एकोणतीसपर्यंत काही स्कोप नाही आहे. तुम्हाला इथं यायचं असेल तर बघा, स्कोप आहे. आपण ते वेगळ्या पद्धतीने बोलू. ठाकरेंचा शिवसेना पक्ष आजही आमचा मित्रपक्ष आहे. हे थेट उद्धव ठाकरेंना दिलेल्या ऑफरमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. आता या ऑफरवरून बोलताना उद्धव ठाकरे यांनी त्यांना उत्तर दिले, सभागृहात या गोष्टी खेळीमेळीत झाल्यात आणि तशाच व्हायला हव्यात. त्यावेळी ऑफर दिली, आता मी स्वागताला आलो, असं आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांना बोलले होते, तेही नंतरच्या भेटीमध्ये. याआधीही विधान परिषदेच्या दालनात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती. या भेटीबद्दल जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना विचारलं गेलं त्यावेळेला ते बोलले की कोणीही कोणाला भेटत असतं, यावरून युती होणार किंवा आघाडी होणार याविषयी आपण बोलू शकत नाही. परंतु यानंतर बी के सीतील Sofitel हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची एकाच वेळीची उपस्थिती आणि त्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये भेट झाल्याची चर्चा किंवा दावे केले जातात यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ही जर भेट झाली असेल तर ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीची सेटिंग आहे की महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणातली नवी सेटिंग आहे? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. भाजपच्या यूज अँड थ्रो फॉर्म्युलाला उद्धव ठाकरेंची शिवसेना गळाला लागली आहे का? किंवा हे जे समीकरण किंवा या भेटी आत्ता होत आहेत, उद्धव ठाकरे यांच्यातर्फे आदित्य ठाकरे भेटतायत देवेंद्र फडणवीस यांना, याचं नक्की फलित काय राहणार आहे आणि यामध्ये नक्की फायदा कोणाचा होईल? यानंतर जर उद्धव ठाकरे आणि फडणवीस एकत्र आले तर अजितदादा पवार आणि शिवसेना शिंदेंची यांचं काय होणार आहे याबाबत आपण पुढे पाहूयाच. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.